दामत येथील राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटातील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. नेरळ जिल्हा परिषद विभागात राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटाची डोकेदुखी वाढणार. कर्जत तालुक्यातील नेरळ जिल्हा परिषद विभागातील दामत येथील राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटातील मुस्लिम समाज बांधवांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. त्याप्रसंगी दामत येथील तौसिफ नजे यांच्या नेतृत्वाखाली जफर नजे, सिद्दीक नजे, सलमान नजे, सुफियान नजे, सिराज नजे, सलीम नजे, अनम नजे, अजीब नजे, सकलेन नजे, अरमान नजे, आसम नजे, नईम नजे, युसुफ नजे, अफजल नजे, रियाज चंदू, शहादा नजे, जमीर तांबोली, असलम नाचन, अजम खोत, मोमीन नजे, अफजल नजे, नूरजहान बेगम, शरबानू सलमा, अब्दुल समद अन्सारी, रसीद नजे, सोएब नजे आदींनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या प्रसंगी बोलताना आपण कर्जतच्या विकासामध्ये सर्व धर्मियांचे योगदान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण आज पक्षात प्रवेश करत आहात, आपल्याला योग्य तो मान सन्मान दिला जाईल, आपली सर्व कामे पूर्ण केली जातील अशा प्रकारचा शब्द दिला. तसेच ममदापूर दामत भडवलकडे जाणारा रस्ता जवळजवळ दीड कोटी रुपये, ममदापूर येथील शंभर वर्षे जुनी शाळा सत्तर लाख रुपये, तसेच दामत येथील उर्दू शाळेला एक कोटी रुपयांची मागणी केली गेली असून त्यातील पन्नास लक्ष रुपये आज मंजूर झाले असून उर्वरित पन्नास लाख रुपये लवकरच मंजूर करण्याचे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थितांना दिले. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपतालुका संघटक सुभाष मिनमने, नेरळ शहर प्रमुख प्रभाकर देशमुख, नेरळ शहर संघटक केतन पोद्दार, किशोर घारे, अजगर खोत, अतिब खोत यांसह शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि शिवसेनेमध्ये आज जाहीर प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. तौसीफ नजे यांच्या नेतृत्वाखाली आणि रशीद नजे नेरळ आणि सोहेब शहेब सहेब नेरळ या सगळ्या युवकांनी पण आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण शिवसेना या संघटनेवर विश्वास ठेवून आपण साऱ्यांनी या ठिकाणी आज प्रवेश होत असताना मला मनापासून आनंद होत आहे की दामत परिसरामध्ये आपण सुरुवातीपासूनच आपण जी जी विकास कामांना जी सुरुवात केली, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजगर असतील आमचे सुभाषजी असतील मिनमिने, नेरळचे असणारे आमचे या ठिकाणी केतनजी पोद्दार असतील आणि आमचे सन्माननीय जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आपण सारेजण कर्जतमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश सुरू झालेले आहे. आपण सारेजण या ठिकाणी शिवसेना या संघटनेवर विश्वास आपण जो दाखवलेला आहे आणि म्हणून या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघाच्या विकास कामांसाठी आपण सातत्याने प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सुरुवातीलाच आपण पाहिलं की या मतदारसंघाचा आमदार झालो आणि दामत भडवल रस्त्याचा आपण त्या ठिकाणी भूमिपूजन केला आणि तो रस्ता त्या ठिकाणी आपण सुरू केला. मग दामतची असेल, ममदापूर असेल तर ममदापूरची उर्दू शाळा असेल, ही सुद्धा गेली शंभर वर्षे जुनी शाळा आपण त्या ठिकाणी तशीच आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिली. परंतु आज दामतच्या सगळ्या या ठिकाणी असणाऱ्या ग्रामस्थांना आज या ठिकाणी सांगतोय की जशी आपण ममदापूरची उर्दू शाळा आपण त्या ठिकाणी आपण मंजूर करून दिली आणि ते कामही आज सुरू झालेलं आहे. आजच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की दामतच्या उर्दू शाळेसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिलेला आहे आणि अजून त्यात पन्नास लाख रुपये लागतील ते सुद्धा आपण देऊ. आजच त्या संदर्भात तशी मंजुरी माझ्या मते जिल्हा परिषदकडनं आपण तसं सांगितलेलं आहे आणि ते सुद्धा काम लवकरात लवकर सुरू करता येईल. अशा पद्धतीने दामतची सुद्धा मी शाळा व्हिजिट केलेली आहे. जुनी शाळा आहे, शंभर वर्ष जुनी शाळा ती पण आहे आणि त्यामुळे ती शाळा सुद्धा नव्याने पुन्हा आपण उर्दू शाळा आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची आपण बांधत आहोत. आणि म्हणून दामतच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मला त्यावेळेस दिवशी या मतदारसंघाचा आमदार होण्यासाठी सगळ्यांनी मदत केलेली आहे. प्रत्येक कुटुंबातला सदस्य माझ्याबरोबर जोडला गेलेला आहे आणि सगळे हे जुने आमचे सहकारी या ठिकाणी आज सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. तौसिफ नजे मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही आज सगळ्यांना या तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश होत असताना जो विश्वास तुम्ही आमच्यावर दाखवलेला आहे तो विश्वास जफर नजे तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल या बाळासाहेब भवनमधून आपल्या ज्या ज्या अडचणी असतील, ज्या समस्या असतील त्या संदर्भात सातत्याने तुम्ही पाठपुरावा करा, या मला भेटा. ही कामे आपण नक्कीच आपण ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये आलेला आहात तुमची निराशा त्या ठिकाणी होणार नाही. नवीन जुना भेदभाव शिवसेनेमध्ये केला जात नाही, सामाजिक भेदभाव आपण ठेवत नाही, आपण सगळ्यांना समानतेची वागणूक आपण त्या ठिकाणी देत असतो. आणि म्हणून मोठ्या संख्येने आपण खोपोली असेल, सगळीकडचेच आपले मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने आपल्या बरोबर त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत किंवा आपल्या बरोबर आहेत. आणि म्हणून आपण पाहिलं की आपण या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने मुस्लिम समाज मोठ्या संख्येने खोपोली शहरामध्ये आहे, खोपोली फाट्यावरती आहे आणि त्यामुळे खोपोली शहरामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी दोन एकर जागा आपण मुस्लिम समाजासाठी त्या ठिकाणी ईदगासाठी उपलब्ध करून दिली आणि पाच कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी ईदगाह बांधण्यासाठी आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि ते काम सुद्धा एक ऐतिहासिक त्या ठिकाणी होणार आहे. जसं खोपोली आणि खालापूरसाठी आपण त्या ठिकाणी ईदगासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे, पुढील काळामध्ये कर्जतसाठी सुद्धा, कर्जतच्या मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा ईदगासाठी आपण जागा उपलब्ध करून देऊ, त्यासाठी सुद्धा आपण निधी मंजूर करून देऊ. अशा पद्धतीने मुस्लिम बांधवांना सुद्धा आता आपण बऱ्याचशा सगळ्याच ठिकाणी आपण नव्याने सुद्धा पंचवीस पंधरा मधून निधी उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी आपण प्रत्येक मोहल्ल्यामध्ये असणारी कामे आपण त्या ठिकाणी टाकलेली आहेत. जे काही कब्रस्तान आहेत ते सुशोभीकरणासाठी सुद्धा आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण मुस्लिम बांधवांना प्रत्येक ठिकाणी आपण त्या ठिकाणी मदतीचा हात आपण या सरकारच्या माध्यमातून आणि या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपण सातत्याने आपण त्या ठिकाणी देत आलेलो आहे. तुम्ही आज त्या पद्धतीने सगळ्यांनी माझ्यावर विश्वास आपल्या आमच्यावर दाखवलेला आहे, त्याबद्दल मनापासून मी साऱ्या मुस्लिम बांधवांचं या ठिकाणी, दामतच्या नेरळच्या मुस्लिम बांधवांचं या ठिकाणी खास करून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. रशीद नजे, तुम्ही सुद्धा नेरळमधून सगळ्यांनी या ठिकाणी रशीद अच्छा आपण साऱ्यांनी या ठिकाणी अब्दुल अन्सारी आपण साऱ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सगळ्यांची नावे या ठिकाणी आहेत. जफर नजे असेल, सद्दीक नजे असेल, सलमान नजे, या सगळ्यांनीच या सगळ्या युवकांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर स्वागत करतो आणि आपला कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये मान सन्मान राखला जाईल. ज्या ज्या काही अडचणी आपल्या कुटुंबामध्ये येत असतील किंवा गावामध्ये येत असतील त्या सोडवण्याचा पूर्णपणे आपण कधीही आमच्याकडे या ठिकाणी बाळासाहेब भवनला या. शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत, त्या साऱ्या योजना आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बांधवांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. हे काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना सुद्धा आणलेली आहे आणि या योजनेमध्ये जे जे पात्र असतील त्या सगळ्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीने महिला सक्षमीकरणासाठी सुद्धा प्राधान्य आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. युवकांना सुद्धा आपण त्या ठिकाणी नोकरीमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी प्राधान्य आपण देत आहोत आणि आता नव्याने आपण त्या ठिकाणी आपण रोजगार मेळाव्याचं आयोजन आपण कर्जतमध्ये आपण करणार आहोत. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण आता शिवसेनेच्या माध्यमातून ही सगळी घोडदौड आपली सुरू आहे आणि म्हणून आपलं सगळ्यांचं योगदान आज या ठिकाणी प्रवेश करून आपल्याबरोबर मिळा मिळालेलं आहे. त्यामुळे मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आज ज्यांनी सगळ्यांनी प्रवेश केला त्यांचं पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये जाहीर स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.